नमस्कार. TET paper 1 आणि पेपर 2 साठी भूगोल या विषयावरती काही महत्त्वाचे टॉपिक आहेत आणि ज्याच्यावरती प्रश्न हे विचारले जातात. त्यामधला एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे समोच्चता दर्शक रेषा. तर पहा, जे नकाशा असतात त्या नकाशामध्ये या ठिकाणी काही ठिकाणे दाखवण्यासाठी समोच्चता दर्शक रेषांचा वापर केला जातो. तर या समोच्चता दर्शक ज्या रेषा आहेत तर त्यांचा नेमका अर्थ काय होतो, ज्याच्यावरती तुम्हाला पेपर 1 मध्ये आणि पेपर 2 मध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर यामध्ये आपण सर्वात आधी ज्या सममूल्य रेषा आहेत त्या समजून घेऊया. सममूल्य म्हणजे समान किमतीच्या किंवा समान मूल्याच्या रेषा असा याच्या ठिकाणी वरवर अर्थ होतो. तर बघा, सममूल्य रेषा म्हणजे काय, की सममूल्य रेषा म्हणजे नकाशावरती समान मूल्य असणाऱ्या बिंदूंना जोडणारी रेषा. म्हणजे समान मूल्य असेल, समजा या ठिकाणी उंची असेल, समजा 1 सेंटीमीटर उंची आहे आणि दुसऱ्या रेषेची सुद्धा उंची 1 सेंटीमीटर आहे, यांना जोडणारी जी काय रेषा आहे त्यांना सममूल्य रेषा या ठिकाणी म्हटलं जातं. म्हणजे समान मूल्य असणाऱ्या ज्या रेषा आहेत किंवा या ठिकाणी ज्या बिंदू आहेत त्या बिंदूंना जोडणारी रेषा, तर ही या ठिकाणी सममूल्य रेषा म्हणून ओळखली जाते. आता एखाद्या भौगोलिक घटकाचा अभ्यास करत असताना त्या त्या घटकाच्या मूल्यांचा विचार करून अशा रेषा या नकाशावरती काढल्या जातात. म्हणजे जे काही घटक असतील, मग टेकडी दाखवायची असेल, जमिनीचा उतार दाखवायचा असेल, तर यासाठी या सममूल्य रेषा दाखवल्या जातात. आणि मग सममूल्य रेषांचा उपयोग हा प्राकृतिक घटकांचे नकाशे तयार करत असताना होत असतो. ही बेसिक इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा की ज्या सममूल्य रेषा असतात तर त्या रेषांचा उपयोग जे प्राकृतिक घटकाचे नकाशे आहेत तर ते तयार करत असताना होत असतो. आता या रेषांमुळे आपल्याला तापमान दाखवता येतं, पर्जन्य, वायुदाब आणि क्षारता इत्यादी घटकांचं जे वितरण आहे, म्हणजे कोणत्या भागामध्ये तापमान कशा प्रकारचं आहे, पर्जन्य म्हणजे पाऊस कसा आहे, वायुदाब कसा आहे आणि क्षारता कशा स्वरूपाची आहे, या घटकांचं वितरण या आपल्याला रेषांमुळे समजतं. मग आता या ज्या काही रेषा आहेत या रेषांना अनुक्रमे समताप रेषा असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी तापमान, तर या ठिकाणी जे काय तापमानाचं आपल्याला वर्णन करायचं असेल किंवा तापमानाचं वितरण दाखवायचं असेल तर त्यासाठी समताप रेषा दाखवली जाते. या ठिकाणी जर पर्जन्याचं आपला वितरण दाखवायचं असेल नकाशामध्ये तर समपर्जन्य रेषा, नंतर वायुदाबाचं वितरण दाखवायचं असेल तर समदाब रेषा आणि क्षारताचं वितरण दाखवायचं असेल तर समक्षर रेषा या ठिकाणी वापरली जाते. हे लक्षात ठेवायचं, तापमानला समताप, पर्जन्याला समपर्जन्य, वायुदाबला समदाब आणि क्षारताला समक्षर रेषा असं पण म्हटलं जातं. आता या ठिकाणी बघा की समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला समताप रेषा असं पण म्हटलं जातं. म्हणजे ज्या ठिकाणी तापमान समान असेल, म्हणजे आता दोन ठिकाणे आहेत, समजा या ठिकाणी आपण म्हणूया एक मुंबई ठिकाण आहे, दुसरं या ठिकाणी समजा पुणे ठिकाण आहे, या दोघांमध्ये तापमान समान आहे. मग या ठिकाणी जे तापमान असणार आहे समजा 4 डिग्री आपण म्हणूया, काहीतरी असेल समजा 4, तर या ठिकाणी यांना जोडणारी जी काय रेषा असणार आहे, काल्पनिक रेषा असेल, तर या रेषेला समताप रेषा असं पण म्हटलं जातं. म्हणजे ही जी रेषा असणार आहे ही समताप रेषा असणार आहे. मग त्याचप्रमाणे आपण जी समपर्जन्य रेषा आहे, समदाब रेषा आहे ती सुद्धा या ठिकाणी होणार आहे. म्हणजे समान वायुदाब असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला समदाब रेषा असं पहा म्हटलं जाईल. याच पद्धतीने या ठिकाणी बाकी जे काय आहे पहा की समान पर्जन्य असेल, समदाब रेषा असेल, म्हणजे समान पाऊस असणाऱ्या ठिकाणं दाखवणाऱ्या जे काय रेषा असेल, समान पाऊस असणाऱ्या, तर त्या ठिकाणी ती समपर्जन्य असेल. आणि ज्या ठिकाणी पहा समान क्षारता असेल तर ही समान क्षारता दाखवणाऱ्या ज्या काय रेषा असेल त्यांना समाक्षर रेषा असं पहा म्हटलं जाईल. तर अशा पद्धतीने आपण त्याचा अर्थ लावायचा आहे. आता सममूल्य म्हणजे काय की सममूल्य ज्या रेषा असतात म्हणजे समान मूल्याच्या समान किमतीच्या रेषा जर जवळजवळ असतील तर त्याचा अर्थ काय होतो, तर त्या घटकातील बदल हा तीव्र आहे. जो काय बदल असणार तो तीव्र आहे. म्हणजे या ठिकाणी समान मूल्य, मग त्या ठिकाणी तापमानाचं मूल्य समान असेल, पाऊस पडल्याचं मूल्य या ठिकाणी समान असेल, तर या ठिकाणी त्यांचा जर जवळजवळ त्या रेषा असेल तर त्याचा असा अर्थ होतो की जो बदल आहे तो तीव्र स्वरूपाचा आहे. म्हणजे समजा समान मूल्याच्या रेषा या ठिकाणी जवळजवळ असतील तर त्यांना आपण म्हणायचं की या ठिकाणी बदल तीव्र आहे. आणि जर समान मूल्य असणाऱ्या रेषा समजा लांब लांब असतील तर या ठिकाणी जो बदल आहे तो पण मंद आहे असं आपण या ठिकाणी समजून घ्यायचं. जवळजवळ असेल तर लक्षात ठेवायचं, रेषा जवळजवळ असेल तर या ठिकाणी जलद याचा अर्थ घ्यायचा आहे जलद. आणि जर लांब लांब असतील तर त्याचा अर्थ आपण घ्यायचा आहे मंद. हे लक्षात ठेवायचं, जवळजवळ आणि पण लांब लांब, लांब लांब म्हणजे या ठिकाणी मंद, जवळजवळ म्हणजे या ठिकाणी पण तीव्र. आता या ठिकाणी उदाहरण बघा की जमिनीचा उतार जर मंद असेल, मंद किंवा तीव्र असतो, म्हणजे जमिनीचा उतार कसा असतो, मंद असतो. म्हणजे एखाद्या वेळेस पहा एकदम जी काही जमीन असणार आहे तर त्या ठिकाणी एकदम अशा प्रकारचा पहा तीव्र उतार येतो. काही ठिकाणी अशी जमीन असेल त्या ठिकाणी थोडासा असा मंद उतार येतो. तर मग या ज्या काही रेषा आहेत तर त्या या ठिकाणी सममूल्य रेषा असतात. आता या ठिकाणी समोच्चता रेषा आपण पाहूया. तर लक्षात ठेवा, जी सममूल्य रेषा आहे तर त्याच या ठिकाणी आपण त्यांचाच वापर समोच्चता रेषा म्हणून करत असतो. आता समोच्चता रेषा म्हणजे काय पहा, समोच्चता. तर समोच्चता म्हणजे काय पहा, उंची दाखवण्याची पास या ठिकाणी लक्षात घ्या, समोच्चता उच्चता लक्षात ठेवा, याच्यामधून काय होतं पहा, सम आणि उच्चता म्हणजे या ठिकाणी पहा उंची, बरोबर. सम उंची दाखवणाऱ्या रेषा यांना आपण पहा समोच्चता रेषा असं पण म्हणतो. लक्षात ठेवा, साधं सोपं आहे पहा, साधी सोपी कन्सेप्ट आहे, परंतु तरी सुद्धा आपलं कन्फ्युजन होतं की समोच्चता रेषा म्हणजे काय मग, की नकाशावर दाखवलेल्या समान उंचीवरील बिंदूंना जोडणारी रेषा. नकाशावर दाखवणारे जे काय पहा समान बिंदू असतील यांना जी जोडणारी रेषा आहे त्यांना समोच्चता रेषा असं पण म्हटलं जातं. म्हणजे समान उंचीवर जे काही बिंदू असतील, जे काही ठिकाणे असतील तर त्यांना दाखवणारे ज्या काही रेषा असतील, ठीक आहे, जोडणारे रेषा असेल त्यांना समोच्चता रेषा असं पण म्हटलं जातं. समोच्चता म्हणजे समान उंचीवर असणारे बिंदू, ठीक आहे, लक्षात ठेवा. सममूल्य म्हणजे मग ते आपण याच्यामध्ये बऱ्याच रेषा आहेत, मग समताप असेल म्हणजे समताप, समपर्जन्य, समदाब आणि समाक्षर रेषा, मग यांचं जर मूल्य ज्याच्याप्रमाणे असेल त्याच्याप्रमाणे जी जोडणारी रेषा असेल त्यांना सममूल्य रेषा असं पण म्हटलं जातं. तर हे लक्षात ठेवायचं. आणि समोच्चता म्हणजे समान उंची, ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, आपण या ठिकाणी तुम्हाला एक आकृती दाखवतो, ही आकृती तुम्ही फार समजून घ्यायची आहे, यावरून तुम्हाला चांगल्या प्रकारे फार समजेल.
आता ही पहा भूरूपे आहे. आपण या ठिकाणी जे भूरूप आहे त्यांचा उतार दाखवतो, जमिनीचा मंद उतार, तीव्र उतार हे आपल्या ठिकाणी पहा दाखवण्यासाठी या रेषांचा वापर करतो. आता या ठिकाणी बघा वर तुम्हाला डोंगर दिसतोय आणि त्याचा सम किंवा तीव्र उतार दिसतोय. या ठिकाणी तुम्हाला पहा तीव्र उतार आहे, या ठिकाणी काय तीव्र, आणि या ठिकाणी पहा काय पहा सम किंवा मंद उतार आहे, म्हणजे हा उतार पहा कमी आहे, या ठिकाणी पहा एकदम तीव्र उतार आहे. आता या ठिकाणी काय होतं की हे ज्या काय पहा रेषा आहेत पहा, या ठिकाणी ज्या काय रेषा आहेत पहा जवळजवळ आहेत पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा या रेषा पहा एकदम जवळजवळ आहेत. म्हणून जर जवळजवळ रेषा असेल तर त्याचा अर्थ काय होतो, उतार हा पहा तीव्र आहे. उतार कसा आहे पहा तीव्र. आणि जर रेषा या ठिकाणी पहा समान उंचीच्या रेषा आहेत पहा, समान मूल्याच्या समान उंची, या लांब लांब रेषा आहेत, लांब लांब रेषा आहेत आणि मग या ठिकाणी जो उतार असतो तो पहा मंद असतो. लक्षात ठेवायचं, जर लांब लांब रेषा असेल समान उंचीच्या तर उतार मंद असणार आहे, जर जवळजवळ रेषा असतील तर या ठिकाणी जो उतार असणार तो तीव्र स्वरूपाचा असणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं, साधं सोपं आहे. आता मग या ठिकाणी या ज्या काय रेषा आहेत त्यांचा अर्थ वैशिष्ट्य या ठिकाणी पहा समजून घ्या. यांना आपण रेषांची समोच्चता रेषांची पहा वैशिष्ट्ये असं या ठिकाणी पहा म्हणतो. ठीक आहे, तर वैशिष्ट्ये आता या ठिकाणी पहा वैशिष्ट्ये काय आहेत की या ठिकाणी सम उतार, सम उतार म्हणजे काय पहा सारखा उतार, सम उतार म्हणजे काय पहा सारखा, की जर नकाशावरील समान अंतरावरील समोच्चता रेषा जर समान उतार दर्शवित असतील, म्हणजे या ठिकाणी समान अंतरावरच्या जर रेषा आहेत, ठीक आहे, समान अंतरावर रेषा असतील तर त्या समोच्चता रेषा या समान उतार दर्शवतात. म्हणजे जर समान अंतरावर रेषा असतील पहा, समान सारख्या अंतरावरती रेषा असतील तर त्या ठिकाणी काय त्या उतार जो काय असणार आहे तो या ठिकाणी पहा सारखा दर्शवतात. ठीक आहे, वर जर तुम्ही आकृती पाहिली तर मग तुम्हाला या ठिकाणी पहा लक्षात येईल की या ठिकाणी बघा की थोडी जी काही ही जी लांबी आहे त्या ठिकाणी पहा समान दिसत आहे, त्या ठिकाणचा उतार पहा थोडासा सारखा आहे. या ठिकाणी सुद्धा बघा ही लांबी आहे त्या ठिकाणी पहा तुम्हाला सारखी, या ठिकाणी तुम्हाला सारखी दिसत असेल, म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये मग या ठिकाणी उतार बघा इथला उतार आणि इथला उतार पहा सारखा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही समान उताराची रेषा. ठीक आहे, यावरती पहा प्रश्न नाही अजून विचारला. आता मंद उतारावरती पहा प्रश्न विचारलाय. मंद उतार म्हणजे काय की या ठिकाणी स्लोप थोडासा कमी असतो, एकदम तीव्र नसतो. जर नकाशावरती समोच्चता रेषा पहा दूर दूर असतील, म्हणजे या ठिकाणी पण लांब लांब असतील, बरोबर, लांब लांब असतील तर त्याचा अर्थ काय होतो, जमिनीचा उतार हा मंद स्वरूपाचा आहे. एवढीच कन्सेप्ट आहे, याच्यामध्ये वेगळं काही विचारलं नाही. लक्षात ठेवायचं, जर रेषा समोच्चता रेषा या एकमेकांपासून लांब लांब असतील, जास्त अंतरावरती असतील, दूर दूर असतील तर त्या जमिनीचा उतार हा मंद असतो, जमिनीचा उतार हा कमी असतो, सौम्य स्वरूपाचा असतो. आता तीव्र उतार म्हणजे काय, तीव्र उतार म्हणजे नकाशावरील समोच्चता रेषा या जवळजवळ असतील, ज्या समोच्चता रेषा आहेत या जवळजवळ असतील, अशा जवळजवळ असतील तर त्यावेळेस समजून घ्यायचं की त्या ठिकाणचा उतार हा एकदम तीव्र आहे. पहा उतार कसा असणार आहे या ठिकाणी पहा तीव्र असणार आहे. तरी लक्षात ठेवायचं तीव्र हा उतार असतो जर रेषा या जवळजवळ असतील तर. नंतर हा या ठिकाणी मंद उतार, तीव्र उतार झाला, सम उतार झाला. आता आपल्याला पहा बहिर्वक्र आणि आंतरवक्र म्हणजे पहा असा उतार असतो ना, कधी कधी पहा असा असतो, कधी कधी पहा असा असतो. म्हणजे आपण ज्यावेळेस पहा टेकडीवरती वगैरे पहा जातो तर त्यावेळेस पहा एक आतल्या बाजूने उतार असतो, एक पहा असा बाहेरच्या बाजूने. म्हणजे हा या ठिकाणी बघा बहिर्वक्र आहे आणि आतल्या बाजूने एक असा असतो पहा, हा जो उतार आहे तो आंतरवक्र आहे आणि हा जो उतार असणार तो पहा बहिर्वक्र आहे. मग आंतरवक्र आणि पहा बहिर्वक्र उतार, तर हा याच्यामध्ये नेमकं काय असते तर बघा की जास्त उंचीची मूल्य असणाऱ्या समोच्चता रेषा जर एकमेकांजवळ असतील, बघा जास्त उंचीची मूल्य असणाऱ्या रेषा म्हणजे जास्त उंचीच्या म्हणजे काय, आता या ठिकाणी पहा उंची असते, तर बघा ही एक रेषा आहे, या ठिकाणी अशी रेषा आहे पहा, आणि यामध्ये जास्त उंचीच्या जर रेषा काय असतील पहा एकमेकांजवळ असतील, म्हणजे इकडल्या ज्या काय पहा रेषा आहेत ना यांचं मूल्य जास्त आहे, म्हणजे यांची किंमत जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी आपण पहा 100 धरलं, या ठिकाणी पहा 200, या ठिकाणी ही 300 आहे, 400 आहे, 500 आहे, म्हणजे 500 metre, 100 metre, 200 metre, 300 metre, 400 metre, 500, 600, 700, 800, म्हणजे असं. मग आता जास्त उंचीच्या रेषा, आता या ठिकाणी पहा कमी उंचीची आहे, ही कमी उंचीची आहे, इकडे पहा वाढत जाते कारण 500, 600, 700, 800. आता मग इकडल्या जर रेषा पहा जवळजवळ असतील म्हणजे जास्त उंचीच्या मूल्य असणाऱ्या रेषा जर एकमेकांजवळ असतील आणि कमी मूल्य असणार म्हणजे यांचं मूल्य कमी आहे पहा, याचं 100 आहे, याचं 200 आहे, याचं 300 आहे, मग यांची जे काही अंतर आहे एकमेकांपासून त्या लांब आहेत, म्हणजे जर दूर गेल्या तर या ठिकाणी अंतर्वक्र उतार असतो हे समजलं जातं. म्हणजे या ठिकाणी बघा की या ज्या काही कमी किमतीच्या, कमी मूल्याच्या ज्या काही रेषा आहेत त्या लांब आहेत आणि जास्त मूल्याच्या ज्या रेषा आहेत त्या एकदम जवळजवळ आहेत. मग या ठिकाणी अशा प्रकारची ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस जो उतार असतो तो पहा अंतर्वक्र उतार असतो आणि याच्याच उलट पहा बहिर्वक्र उतार असतो. म्हणजे ज्या जास्त बघा या ठिकाणी पहा जास्त आहेत, म्हणजे आपण 1000 पासून धरायचं, या ठिकाणी पहा 900, 900, 800, 700, म्हणजे इकडं पहा आपण पहा 50, 100 असं धरायचं. म्हणजे जर जास्त उंचीच्या ज्या काही पहा रेषा आहेत त्या लांब लांब असतील किंवा जास्त मूल्य असणाऱ्या रेषा जर लांब लांब असतील आणि कमी मूल्य असणाऱ्या रेषा जर पहा जवळजवळ असतील तर त्या ठिकाणी पहा बहिर्वक्र उतार असतो. तर समजून घ्यायचं पहा. बघा या ठिकाणी हे पहिलं समजलं तुम्हाला आंतरवक्र की जास्त उंचीचे मूल्य असणाऱ्या समोच्चता रेषा जर एकमेकांजवळ असतील व कमी मूल्य असणाऱ्या समोच्चता रेषा या एकमेकांपासून दूर गेल्या असतील तर त्या ठिकाणी उतार हा आंतरवक्र असतो आणि त्याच्या उलट जास्त मूल्याच्या समोच्चता रेषा या एकमेकांपासून दूर असतील म्हणजे या ठिकाणी जास्तच्या एकमेकांपासून दूर असतील आणि ज्या कमी मूल्य असणाऱ्या रेषा आहेत त्या जर या ठिकाणी पहा एकमेकांच्या जवळ असतील तर त्या ठिकाणी जमिनीचा उतार हा बहिर्वक्र असतो. तर हे समजून घ्यायचं. या बहिर्वक्र आणि आंतरवक्र हे एकमेकांच्या अगदी उलट आहेत. तर समजलं. तर अशा पद्धतीचे हे उतार आहेत आणि उतार कशा प्रकारे दाखवतो हे आपल्याला समोच्चता रेषावरून पण समजतं आणि यांना म्हणायचं पहा समोच्चता रेषा. आपण दोन प्रकार बघितले, समोच्चता रेषा वेगळी आहे आणि या ठिकाणी सममूल्य रेषा म्हणजे मग त्याच्यामध्ये वेगळे मूल्य आहेत, वेगळे घटक आहेत, त्यामध्ये तापमान येईल, पर्जन्य येईल, वायुदाब येईल, क्षारता येईल. तर हे जे काही प्रकार आहेत यामध्ये जर समान मूल्य असेल तर ते आपण सममूल्य रेषेच्या माध्यमातून दाखवतो आणि समोच्चता रेषेच्या माध्यमातून आपण जे ठिकाणे असेल त्यांची उंची, उतार आहे जमिनीचा, तर तो दाखवण्यासाठी आपण समोच्चता रेषा या ठिकाणी पहा दाखवत असतो किंवा तिचा वापर आपण करतो. आता या ठिकाणी आपल्याला यावरती पहा प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले तर समजून घ्या. बघा या ठिकाणी आपण अशाच प्रकारे या गोष्टी पहा बघतोय, कारण तुम्हाला कमी वेळेत पहा जास्तीत जास्त माहिती मिळावी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची कन्सेप्ट क्लिअर व्हावी. ठीक आहे. बघा हा प्रश्न काय बघा विचारलाय 2019 मध्ये पेपर 1 ला प्रश्न विचारलाय की नकाशाशी संबंधित ज्या समोच्चता दर्शक रेषा आहेत त्यांची वैशिष्ट्ये कोणतं आहे पहा, कोणतं वैशिष्ट्य आहे, आपण वैशिष्ट्ये बघितलेत. बघा जे वैशिष्ट्य बघितले तर तेच तुमच्या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. या ठिकाणी पहिलं वैशिष्ट्य म्हणलं की समोच्च दर्शक रेषा या समुद्र सपाटीपासून समान उंचीवर असणाऱ्या ठिकाणी जोडणाऱ्या रेषा आहेत का? अजिबात नाही, याचा उल्लेखच नाही. समोच्च दर्शक रेषांमध्ये जर अंतर कमी असेल तर ठिकाणचा उतार तीव्र असतो, अगदी पहा बरोबर आहे. जर या ठिकाणी समोच्चता दर्शक रेषांमधील अंतर कमी असेल तर उतार हा पहा तीव्र असतो, हे बघितले आपण, हे बरोबर आहे. सी मध्ये म्हटलं की समोच्च दर्शक रेषा प्रामुख्याने भूरचनेची लांबी आणि रुंदी दर्शवण्यासाठी वापरतात का? तर अजिबात नाही. समोच्चता रेषा दरम्यानचा रंग त्या ठिकाणच्या खोली अनुसार ठरतो, हे आपण बघितलेलं आहे का? तर अजिबात बघितलेलं नाही. आपण जे पॉईंट बघितले तर त्याच्यामध्ये फक्त बी आहे जे तुमचं उत्तर असणार आहे. नंतर बघा 19 मध्ये प्रश्न विचारला होता तर तोच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला 18 मध्ये विचारला होता. बघा सलग तुम्हाला 19 मध्ये 18 मध्ये तोच प्रश्न विचारला या ठिकाणी पेपर 1 मध्ये की समोच्च दर्शक रेषेचे वैशिष्ट्य कोणतं, आणि यामध्ये जर तुम्ही सगळे ऑप्शन बघितले तर बघा तोच प्रश्न आहे तसा पण रिपीट झालेला आहे. म्हणून लक्षात ठेवा PYQ आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगेल त्या सगळ्या IMPs असतील ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये येतील, बाकी तुम्हाला काही बघायला थोड्या वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे, लक्षात ठेवा. बघा यामध्ये ठिकाणी जोडणारे आहेत का वास्तव, वास्तव रेषा आहेत का? तर नाही, वास्तव नाही, त्या काल्पनिक रेषा असतात, हे लक्षात ठेवायचं. या रेषा पा काल्पनिक असतात, ठीक आहे, काल्पनिक असतात. आपण डायरेक्टली त्या काही दोन डोंगर असतील त्या डायरेक्ट आपण रेषा अशा ओढू शकत नाही, त्या नकाशावरच्या रेषा असतात त्या काल्पनिक रेषा आपण त्यांना म्हणतो. तर हे आहे की समोच्च दर्शक रेषांमधील अंतर जर जास्त असेल, या ठिकाणी काय विचारलंय की रेषांमधील अंतर जास्त असेल तर उतार मंद असतो, हे तुमचं उत्तर आहे. आणि फक्त 19 मध्ये काय विचारलं की या ठिकाणी अंतर कमी असेल तर उतार तीव्र असतो, फक्त हेच या ठिकाणी विचारलेलं आहे. नंतर बघा एक 16 मध्ये या ठिकाणी हा प्रश्न पण रिपीट झाला होता, पण 16 मध्ये सुद्धा बघा 16 मध्ये काय विचारलंय बघा या ठिकाणी की नकाशाशी संबंधित समोच्चता दर्शक रेषेचे वैशिष्ट्ये पर्यायातील कोणते पहा. असा प्रश्न 2016 मध्ये पेपर 1 ला रिपीट झाला होता, म्हणजे रिपीट झाला होता म्हणजे रिपीट 16ची परीक्षा झाली त्याच्यामध्ये प्रश्न विचारला होता. वास्तव रेषा आहेत का, तर अजिबात नाही. समोच्च दर्शक रेषेमध्ये अंतर जास्त असल्या जमिनीचा उतार काय पहा मंद असतो, हे आपण या ठिकाणी बघितलं. नंतर भूरचनेची लांबी हेही नाही आणि रंग हेही नाही, तर ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी एकच प्रश्न रिपीट झालाय पहा 3 वर्ष. नकाशातील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा उतार काय असतो. बघा पेपर 2 ला प्रश्न विचारलाय आणि काय तुम्हाला विचारलेला आहे पेपर 2 मध्ये 21 मध्ये विचारलेला आहे की जर नकाशातील समोच्चता रेषा जर पहा जवळजवळ असतील, नकाशातील समोच्चता, उच्चता म्हणजे पहा समान उंचीच्या, लक्षात ठेवा, जवळजवळ असतील तर जमिनीचा उतार कसा असतो, जवळजवळ असतील तर पहा उतार हा पहा तीव्र असतो, बरोबर. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी. आणि जर या ठिकाणी लांब लांब असेल तर उतार पहा मंद असणार आहे. त्यानंतर 14 मध्ये प्रश्न पेपर 2 मध्ये विचारला होता की नकाशावरील समोच्चता रेषा जवळजवळ असल्यास जमिनीचा उतार कसा असतो. बघा 14 मध्ये तोच प्रश्न विचारला तर कसा असतो पहा तीव्र असतो. नकाशातील समोच्चता रेषा या जवळजवळ असतील तर पहा उतार तीव्र असतो. आणि त्यानंतर पहा एक प्रश्न विचारला की समान तापमान असणाऱ्या बिंदूंना, समान तापमान असणाऱ्या बिंदूंना जोडणाऱ्या काल्पनिक रेषेला काय म्हटलं जातं, तर समताप रेषा असं पहा म्हटलं जातं. आणि समान उंची असेल तर या ठिकाणी पहा समोच्चता रेषा, समभार म्हणजे या ठिकाणी समदाब, त्यानंतर समपर्जन्य म्हणजे समान पाऊस, ठीक आहे, समान पाऊस. तर अशा पद्धतीने ताप म्हणजे या ठिकाणी तापमान. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न समोच्चता रेषा आणि सममूल्य रेषेवरती बघा सममूल्यवरती हा प्रश्न विचारला गेला. सममूल्य आणि समोच्चता रेषा यावरती हे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. लक्षात ठेवायचं, जवळजवळ जमिनीचा उतार असेल किंवा रेषा जवळजवळ असतील तर पहा उतार तीव्र असतो, रेषा लांब लांब असतील तर उतार हा मंद असतो. आणि हे तुम्हाला या सर्व प्रश्नावर पण समजलेलं असेल. लक्षात ठेवायचं, थोडीच माहिती आहे परंतु सगळ्यात महत्त्वाची माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल तर तेच आहे. तर परत एकदा बघा की मंद उतार कधी असतो, ज्यावेळेस पहा रेषा या लांब लांब असतात. तीव्र उतार कधी असतो, ज्यावेळेस रेषा या जवळजवळ असतात तर त्यावेळेस पहा तीव्र उतार असतो. ठीक आहे, भेटूया आपण पहा पुढील व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.